नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण रवा आणि पोह्यांपासून इन्स्टंट असा नाश्ता बनवणार आहोत. तर रोज रोज आपल्याला तोच तोच नाश्ता खाऊन बोर होतं आणि काय बनवायचं रोज नाश्त्याला हे सुद्धा समजत नाही. तर झटपट होणारा असा हा नाश्ता तुम्ही रवा आणि पोह्यांपासून बनवू शकतात. तर चला रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी एक वाटी पोहे घेतले, स्वच्छ चाळून घेतले. जे आपण कांदे पोहे बनवतो तेच एक वाटी पोहे घेतलेत आणि स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आणि याच्यामध्ये 1 ते 2 चमचे एवढं पाणी ठेवायचे, जेणेकरून पोहे चांगले भिजायला पाहिजेत. तर आता इथे मी याच्यामध्ये थोडंसं पाणी ठेवले, पोहे स्वच्छ धुवून घेतलेत. आता आपण याच्यावर झाकण ठेवूया आणि हे पोहे भिजण्यासाठी बाजूला ठेवून देऊयात. तर सर्व प्रमाण वाटीने घेतलेलं आहे. तर हे मी आता बाजूला ठेवते. आता आपण येथे रवा घेतला आहे, तर हा चिरोटी रवा आहे, एकदम बारीक असतो ना तो रवा आहे. तुम्ही जाड घेतला तरीसुद्धा चालेल. तर आता आपण इथे जेवढे पोहे घेतले तेवढाच रवासुद्धा घेतलेला आहे. तर एका बाउलमध्ये हा सर्व रवा आपण काढून घेऊयात. आता याच्यामध्ये आपण अर्धी वाटी दही टाकून घेऊयात. तर एक वाटी रवा, एक वाटी पोहे घेतले, त्यासाठी आपण अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. आता हे सर्व दही मी याच्यामध्ये टाकून घेतले. अगोदर आपण रव्यामध्ये हे दही मिक्स करून घेऊया आणि नंतर पाणी टाकूया. अगोदरच पाणी टाकलं तर व्यवस्थित दही मिक्स करता येणार नाही आणि खूप साऱ्या दह्याच्या गुठळ्या तशाच राहतात. तर रव्यामध्ये अगोदर आपण दही चांगलं मिक्स करून घेऊयात. तर सर्व इथे हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकूया. तर सर्व एकूण किती पाणी लागणार आहे ते आपण पुढे तुम्हाला मी सांगणार आहे. तर इथे मी एक वाटी पाणी घेतले, तर आता थोडं पाणी टाकून घेते आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेते. तर याच्यामधल्या सर्व गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत आणि थोडं थोडं करून याच्यात पाणी टाकत जायचे. तर चांगलं हे एकजीव होईपर्यंत व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर इथे पाहू शकतात मी इथे रवा आणि दही थोडं पाणी टाकून चांगलं मिक्स केले. आता हे आपण बाजूला ठेवूया. तर आणखीन वाटीमध्ये पाणी शिल्लक आहे, आपण पोहे बारीक करण्यासाठी वापरणार आहोत. तर तोपर्यंत पोहेसुद्धा भिजलेले आहेत. आता हे सर्व पोहे आपण मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊयात. तर इथे पाहू शकतात पोह्यांमध्ये आपण 1-2 चमचे पाणी शिल्लक ठेवलेलं, तर सर्व पोह्यांनी ते पाणी ॲब्झॉर्ब केलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आता आपण इथे थोडे थोडे पोहे टाकू आणि थोडंसं पाणी टाकून हे रवाळ जरासं जाडसर असं वाटून घ्यायचे. खूप फाईन पेस्ट करायची नाही, थोडंसं जाडसरच वाटून घ्यायचे. तर इथे हे पाणी मी याच्यामध्ये थोडंसं टाकून घेते, लागलंच तर आणखीन आपण टाकून घेऊयात. तर आता हे मिक्सरवर फिरवून घेऊयात. तर सर्व एकदम बारीक होणार नाही, त्यासाठी मी अर्ध अर्ध असं थोडं थोडं पोहे टाकून आणि पाणी टाकून हे वाटून घेते. तर राहिलेले सुद्धा सर्व पोहे मी याच्यामध्ये टाकून घेतलेत. आता हे परत एकदा मिक्स करून घेऊया आणि आणखीन थोडंसं याच्यामध्ये पाणी टाकून घेऊयात.
तर थोडं इथे मी ह्याच्यात पाणी टाकून घेते आणि परत हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर हे मी आता मिक्सरवरती रवाळ वाटून घेते. तर पाहू शकता तुम्ही असं हे मिश्रण वाटून घेतले. खूप बारीकही नाही आहे आणि खूप जाड जाड असे जाडसर पण ठेवलेलं नाही आहे, रवाळ टेक्स्चर ठेवले. तर आता आपण जो रवा भिजवून घेतला होता तो सुद्धा व्यवस्थित मुरलेला आहे. आता हे सर्व पोह्यांचं मिश्रण बारीक केलेलं या रव्यामध्ये टाकून घेऊया. तर हे सर्व आता आपण मिश्रण रव्यामध्ये टाकून घ्यायचे. तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पाणी लागेल तसं टाकून घ्यायचे. एकदम पाणी जर जास्त टाकलं तर व्यवस्थित हे मिक्स होणार नाही आणि मिश्रण खूप पातळ होईल, त्यामुळे लागेल तसंच पाणी टाकायचे. आता रवा आणि पोह्यांचं जे मिश्रण करून घेतले ते व्यवस्थित मिक्स करूया. तर व्यवस्थित हलवून घ्यायचे हे एकजीव होईपर्यंत. आपण जर रवासुद्धा मिक्सरवरती फिरवला असता तर ते खूपच बारीक झालं असतं आणि आपण बारीक रवा वापरला आहे त्यासाठी मिक्सरवर फिरवून घेतलेला नाही आहे. तर इथे हे मिश्रण सर्व मिक्स केले, घट्ट वाटते त्यासाठी 1-2 चमचे पाणी आणखीन मी टाकून घेतले आणि परत एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घेतले. तुम्ही याची थिकनेस पाहू शकतात, खूप हे मिश्रण घट्ट नाही आहे किंवा खूप पातळही नाही आहे, अशीच याची थिकनेस ठेवायची आहे. तुमच्याकडून जर मिश्रण चुकून पातळ झालं तर याच्यामध्ये बारीक रवा टाका किंवा घट्ट झालं तर मग थोडंसं पाणी टाकून हे मिश्रण व्यवस्थित बनवून घ्या. आता आपण याच्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेत ते टाकून घेऊया आणि पाव चमचा जिरे टाकून घेऊया. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आणि परत एकदा हे व्यवस्थित मिक्स करायचे. तर हे सर्व जिन्नस चांगले परत एकदा मिक्स करून घेऊयात. तर हवं असेल तर तुम्ही इथे कोथिंबीरसुद्धा वापरू शकतात. मी नंतर तडका दिल्यावरती वरून टाकणार आहे, तुम्हाला आवडत असेल तर नक्की टाकू शकतात. तर आता हे सर्व चांगलं मिक्स केलेलं आहे. आता आपण ज्या भांड्यात हा नाश्ता बनवणार आहोत त्याला तेल लावून घ्यायचे आणि पाणीसुद्धा गरम करायला ठेवायचे. तर याच्यामध्ये आपण पाव चमचा खाण्याचा सोडा टाकून घेतला आहे. तुम्ही इनो टाकला 1 चमचा तरीसुद्धा चालेल. आणि आता हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊया आणि तेल लावलेल्या ताटामध्ये हे सर्व मिश्रण टाकून घेऊया. तर इनो किंवा सोडा टाकण्याच्या अगोदरच ज्या भांड्यात नाश्ता बनवणार आहोत त्याला तेल लावून घ्यायचे आणि स्टीम करायला म्हणजे ज्या भांड्यात शिजवून घेणार आहोत ना त्याच्यात पाणीसुद्धा गरम करायला ठेवायचे. पाणी कडकडीत चांगलं गरम झालेलं असेल ना तर नाश्ता चांगला बनतो. तर सर्व हे मिश्रण आपण या ताटामध्ये काढून घेतले.
तुम्ही कुकरच्या डब्यामध्ये बनवू शकतात किंवा असं ताटामध्ये सुद्धा बनवू शकता. थोडंसं टॅप करून घ्यायचे. तर ते पाहू शकता पाण्याला उकळी आलेले, मी गॅस कमी केला आहे. आता आपण हे ताट या पाण्यामध्ये मी एक रिंग ठेवून घेतली आणि त्याच्यावरती हे ताट ठेवले. वरून आता झाकण ठेवायचे आणि 10 मिनिट हा नाश्ता शिजवून घ्यायचा आहे. 8 ते 9 मिनिटांमध्ये शिजतो. जर तुम्हाला ओलसर वाटला तर आणखीन 2-4 मिनिट शिजवून घ्या. तर नाश्ता आपला शिजवून झाला, मी गॅस बंद करून घेतला आहे. तडक्यासाठी मी इथे हिरवी मिरची, कढीपत्ता आणि 2 चमचे तीळ घेतले. तर नाश्ता बाहेर काढून पूर्णपणे थंड करून घेतला आहे. आता आपण चाकूने याच्या अगोदर कडा मोकळ्या करून घेऊया. तर व्यवस्थित हा नाश्ता थंड होऊ द्यायचा आहे आणि नंतरच कापून घ्यायचा, म्हणजे तो व्यवस्थित निघला जातो आणि कापतासुद्धा येतो. तर तुम्हाला जसं आवडेल तशा आकारात तुम्ही इथे हा नाश्ता कापून घेऊ शकता, चौकोनी, त्रिकोणी, जसं तुम्हाला आवडत असेल तसं. तर इथे मी चौकोनी आकारामध्ये हा नाश्ता बनवून घेतला आहे. तर सर्व नाश्ता आपण काढून घेऊया आणि वरून याला एक मस्त चटपटीत असा तडका देऊन घेऊयात. तर नाश्त्याला चांगली जाळीसुद्धा पडली आहे. सर्व नाश्ता इथे आपण काढून घेतला आहे. तर अशा कापून घेतलेला आहे. आता मस्त आपण याला तडका देऊयात. तर तुम्ही ना कढईमध्ये थोडंसं तेल टाकून जिरे, मोहरी, कढीपत्ता, हिरवी मिरची, आणखीन मसाले काही तुम्हाला आवडत असतील ते टाकायचे आणि थोड्या वेळ ते परतवून घ्यायचं. छान क्रिस्पी असा हा नाश्ता तयार होतो. मी ते फक्त साधा सिंपल तडका देऊन घेते. तुम्हाला जर क्रिस्पी बनवायचा असेल ना तर तुम्ही तशी कढईमध्ये फ्राय करू शकतात. तर इथे मी छोट्या टोपामध्ये तेल घेतले, पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे टाकून घ्यायचे, 2 हिरव्या मिरचे, लाल आणि हिरवी एक एक घेतले ते कट करून घेतलेत, कढीपत्ता, हे सर्व चांगलं तळून घ्यायचे आणि याच्यामध्ये 2 चमचे तीळ टाकायचे. तीळसुद्धा छान भाजून घ्यायचे तेलामध्ये, म्हणजे नाश्ता हा खाताना खूप छान खमंग चव लागते. आता हा गरमागरम तडका आपण या नाश्त्यावरती टाकून घेऊयात. तर सर्व हा नाश्ता आपला झटपट तयार झालेला आहे. तर सर्व फोडणी याच्यावर टाकून घेऊया आणि वरून बारीक चिरून घेतलेली भरपूर अशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. तर तुम्ही शेजवान चटणीसोबत, सॉससोबत किंवा हिरव्या चटणीसोबत हा नाश्ता खाऊ शकतात. त्याच्यावरती कोथिंबीर टाकून घेतली आहे. आहे की नाही झटपट इन्स्टंट आपला नाश्ता तयार आणि घरात असणाऱ्या साहित्यामध्येच तयार होतो. तर झटपट आपला पोहे आणि रव्यापासून नाश्ता बनलेला आहे. बनवायलासुद्धा खूप साधी सोपी रेसिपी आहे. तर झटपट आपली इथे नाश्त्याची रेसिपी बनवून तयार झालेली आहे. कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा.
आणि सबस्क्राईब करणं, बेल आयकॉनवर क्लिक करणं हे अगदी फ्री आहे, म्हणजे तुम्ही रोजच्या रोज व्हिडिओ पाहू शकतात. रोज तुम्हाला व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. आठवड्यातून आपण 6 दिवस रेसिपी अपलोड करतो. बाय.